नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी जी नाशिकमधील गंगा आरती जिला जिला म्हणतात गोदा आरती सु असं असं देखील म्हणतात. ही पवित्र गो गोदावरी नदीच्या काठावर विशेष रामकुंड इथे रोज संध्याकाळी सात ते आठ वाजता या वेळेस या आरतीची गायन होतं आणि दीपपूजन होतं. नदीत अर्पण केली जाते, दीप अर्पण केले जातात. त्यामुळे ह्या एक शांत आणि आत्मिक अनुभव मिळतो. नाशिकमधील गोदावरी नदीच्या काठावर होणारी ही आरती धार्मिक पर्यटन वाढवण्यासाठी शहरातील आत्मिकता ओळखली जाते. या ठिकाणी नं या ठिकाणी रोज संध्याकाळी संध्याकाळी सात ते आठ या वेळेत नाशिकमधील रामकुंड इथे ही पंचवटी येथे ही आरती होत असते. आरतीमध्ये मंत्रांचं मंत्रांचं गायन होत असतं आणि दिव्यांची प्र दिव प्रज्वलन क केलं जातं करून गोदावरी नदीचे अर्पण गो दिवे हे गोदावरी नदीला अर्पण केले जातात. गोदावरी नदीचे प्रदूषण ठेवून नदीची पवित्रता जपण्यासाठी भक्ती आत्मिकता अनुभव देण्यासाठी हा उपक्रम राबवला जातो. ही आरती काशीमधील गंगा आरती आरतीच्या धा धर्तीवरच आयोजित केलेली केलेली जाते. त्यामुळे नाशिकमधील नाशिकमधील धार्मिक परंपरेला एक नवीन ओळख मिळते. जर तुम्ही नाशिकला भेट दे देत देत असाल असाल तर संध्याकाळी रामकुंडावर येथे ही गोदा आरती आरतीचा अनुभव घेऊन घेऊ शकतात. दिव्यांच्या प्रज्वलनात, मंत्रांच्या सुरात नदीकाठचे होणारे आरती तुम्हाला एकच वेळी आत्म अनुभव मिळतो. तर आम्ही ह्या गोदावरीच्या नदीच्या किनाऱ्यावर तिथे काठावरती अनेक भाविक आलेले होते आणि गोदा आरतीचे बरेच भाविक लाभ घेत होते. आणि तिथे बसून ही समोर देवीची मूर्ती, गोदा देवीची मूर्ती ठेवलेली आहे आणि तिथे पुजारी जे आहेत तर हे ब्राह्मण जे आहेत तर तिथे त्यांची पूजा मांडलेली असते. काही जण पूजा करत असतात, काही लेडीज आहे त्यांची ही पूजा. आता ही आरती सुरू झालेली होती आणि ही पंच आरती घेऊन त्याच्या आधी कापुराची आरती असते, पंच आरती असते आणि पूर्ण पूर्ण विधींनी ही आरती संध्याकाळच्या वेळी पूर्ण विधींनी ही आरती होत असते. आणि नदीला खूप पाणी आलेलं होतं आणि छान संध्याकाळचं वातावरण. ही आरती ब ऐकून अगदी मन प्रसन्न होऊन जात होते. बरेच भाविक आलेले होते तिथे संध्याकाळच्या वेळेस सात ते आठ या वेळेत बरेच लांबून भाविक येतात आणि ह्या गोदा आरतीची गोदा मन प्रसन्न ही जी गोदा आरती ऐकताना आपलं मन प्रसन्न होऊन जातं. गोदा आरती झाल्यानंतर तर तिथे आपण पूजन करून दिवे सोडले जातात. तर बघा अशा पद्धतीने इथे गोदा आरतीचं तर मी आरती तुम्हाला ऐकू.
श्री आरती गोदावरी उगमस्थ ब्रह्मगिरी कुशावर्त गंगाद्वारी कुशावर्त गंगाद्वारी माता श्री त्र्यंबकेश्वरी आरती गोदावरी. जय पतित पावनी निवृत्ती नाथ चरणी गौतम श्री जटाधारी गौतम श्री जटाधारी वरदात्री गोदावरी आरती गोदावरी. जय अमृतवाहिनी वरदा माता अंजनी वंदन श्रीरामभूमी वंदन श्रीरामभूमी कुंभपात्री गोदावरी आरती गोदावरी. जय जीवनदायिनी गोवर्धन जनस्थानी नाथ सागरा पैठणी नाथ सागरा पैठणी जलदात्री गोदावरी आरती गोदावरी. जय गंगा श्री दक्षिणी अनुबंधा पंचक्षेत्री संगम श्री राजमुंद्री संगम श्री राजमुंद्री सुखदात्री गोदावरी आरती गोदावरी. श्री आरती गोदावरी उगमस्थ ब्रह्मगिरी कुशावर्त गंगा द्वारी, कुशावर्त गंगा द्वारी, माता श्री त्र्यंबकेश्वरी, आरती गोदावरी.
आरती झाल्यानंतर सगळे भाविक खाली जातात आणि गोदा आरतीमध्ये दिव्यांचं प्रज्वलन, दिवे सोडतात आणि सगळे पूजन करतात. अशा पद्धतीने आपल्याला मी तुम्हाला नाशिकमधील गोदा आरती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.